अशा पद्धतीचा रसमलाई क्रश केक बनवण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी आपण सुरुवातीला आपण एक व्हिप क्रीम घेतलेले आहे आणि पावशेर व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ते प्रीमिक्स काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ते प्रीमिक्स अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर विस्करच्या साहाय्याने थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने हलवून घेणार आहोत. जसं पाणी लागेल तसं तसं अशा पद्धतीने हलवून घेणार आहोत. त्यानंतर जास्तही पाणी टाकायचं नाही, जास्त पातळ बॅटर बनवायचं नाही, अशा पद्धतीने बॅटर बनवायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण रसमलाईचं इसेन्स घेतलेलं आहे, ते आपण तीन थेंब टाकणार आहोत. अशा पद्धतीने टाकल्यानंतर परत विस्करच्या सहाय्याने अशा पद्धतीने हलवून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान हलवून घेतल्यानंतर आपण हे एका टीनमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी आपण त्याला खाली तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे चिटकू नये यासाठी. नंतर आपण मैदा टाकून हल अशा पद्धतीने हलवून घेतलं आहे. नंतर आपण बॅटर त्यामध्ये टाकून दिलं, त्याला तीन ते चार वेळा टॅप केलं आणि नंतर गरम असलेल्या तव्यावर एक स्टँड ठेवून त्याच्यावरती ते बॅटर ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण त्यावरती ठेवलेलं आहे. नंतर आपण त्यामध्ये झाकण ठेवणार आहोत. अशा पद्धतीने झाकण आपण त्यावरती ठेवलेलं आहे. नंतर आपल्याला ते एकदम लो फ्लेमवर अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे. तीस मिनटं किंवा पस्तीस मिनिटापर्यंत आपण ते ठेवणार आहोत. त्यानंतर आपण तीस मिनटं पूर्ण झाल्यानंतर आपण ते त्याच्यावरचं झाकण अशा पद्धतीने काढून ते बेक झाले का नाही ते बघणार आहोत. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये चाकूच्या साहाय्याने बघणार आहोत. चाकूच्या आत घातल्याच्या नंतर जर चिकटलं नसेल तर ते तयार झालं असं समजावं. जर चिकटत असेल तर अजून पाच ते दहा मिनटं ते ठेवावं. अशा पद्धतीने आपला तयार झाल्याच्या नंतर आपण ते थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून दिलेलं आहे. नंतर आपण व्हिप क्रीमची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपण इथे दोन वाटी व्हिप क्रीम घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण दोन वाटी व्हिप क्रीम घेतल्याच्या नंतर आपल्याला मशीनच्या साह्याने ती व्हिप क्रीम फेटून घ्यायची आहे. आपण सुरुवातीला एकदम स्लो ह्याच्यावर दोनच्या स्पीडवर आपण सुरुवातीला फेटून घेणार आहोत. दोन पाच मिनटं आपण स्लो ह्याच्यावर स्पीडवर फेटून घेणार आहोत. त्यानंतर आपण अशा पद्धतीने पाच मिनटं लो ह्याच्यावर स्पीडवर फेटून घेतल्यानंतर आपण चार किंवा पाच या स्पीडवर हाय स्पीडवर परत आपण पाच ते दहा मिनटं अशा पद्धतीने क्रीम फेटून घेणार आहोत. छान क्रीम जर फिटली तरच केक आपला छान सेट होतो, नाहीतर ती पातळ झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये केक चांगला सेट होत नाही. अशा पद्धतीने आपली क्रीम छान अशी फिटून झालेली आहे. पाच ते दहा मिनटं क्रीमला फिटण्यासाठी लागतात. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर शेवटी जर त्याला अशा पद्धतीचं टोक आलं तर क्रीम तयार झाली अशी समजावी. आपल्याला असं टोक आले म्हणजे क्रीम तयार झाली. त्यानंतर आपण त्यामध्ये फेंट येलो कलर येण्यासाठी लिक्विड कलर टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने असं फेटून घेतलेले आहे आणि ते फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवाय ठेवलेलं आहे. नंतर आपण केकचा बेस अशा पद्धतीने काढून घेतला. त्यामध्ये आपण वरच्या साईडला जो आपण मैदा लावला होता त्याच्यावरचा अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मैद्याचं सगळं लागलेलं आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्या केकला खालच्या साईडला आपण सगळं काढल्याच्या नंतर आपण त्याला वरती करणार आहोत. अशा पद्धतीने सरळ केल्यानंतर आपण त्याचे लेअर पाडणार आहोत. लेअर पाडण्यासाठी आपण त्या त्याच्यामध्ये चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने एक हात वरती ठेवून त्याच्यामध्ये चाकू अशा पद्धतीने घालून अशा पद्धतीने आपण त्याचा कट करणार आहोत. अशा पद्धतीने कट केल्यानंतर नं आपण अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा चाकूच्या आणि कट केल्यानंतर दोऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने कट केल्याच्या नंतर आपण हळूवार पद्धतीने दोरा एका साईडला ओढल्याच्या नंतर वरचा लेयर अलगद निघतो. आपण पहिला लेयर अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. नंतर आपण अशाच पद्धतीने सेकंड आणि थर्ड लेयर काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण सेकंड लेयरसाठी पण चाकूच्या साहाय्याने आपण सुरुवातीला अशा पद्धतीने कट केलं आणि नंतर दोऱ्याच्या साहाय्याने परत आपण सेम तीच स्टेप अशा पद्धतीने आपण सेकंड आणि थर्ड लेयर काढून घेणार आहोत. आपले सेकंड आणि थर्ड दोन्ही पण लेयर काढून झालेले आहेत. नंतर आपण केकची पुढची प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी आपण खाली बेसला अशा पद्धतीने क्रीम लावून घेणार आहोत, कारण की आपला केक त्या त्यावर चिटकून राहण्यासाठी आपण खालच्या लेयरला अशा पद्धतीने खाली क्रीम लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण त्यावरती लेयर ठेवलेला आहे. त्यानंतर आपण रसमलाईचं दूध घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पहिल्या लेयरवर आपण ते दूध अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायचं आहे, सगळ्या साईडला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये त्यामुळे आपल्याला त्याचा फ्लेवर पण येतो आणि त्याच्यामध्ये गोडपणा येण्यासाठी आपण ते लावून घेणार आहोत. सगळीकडे अशा पद्धतीने आपण छान असं लावून घेतलेलं आहे.
आणि आपण त्यानंतर आपण त्याला अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घेणार आहोत. सगळीकडे पसरून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घे घेणार आहोत रसमलाईचं क्रश. अशा पद्धतीचा क्रश भेटतो. त्यानंतर आपण त्याला टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि त्याला परत आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे असं लावून घेतलेलं आहे, पसरून घेतलेलं आहे. त्यामुळे त्याला छान असा फ्लेवर येतो. आणि त्यानंतर आपण एका पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरलेली होती, अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायची खालच्या लेअरसाठी. अशा पद्धतीने ती क्रीम लावून घेतलेली आहे शेप देण्यासाठी. सगळीकडे लावून घ्यायची, जशी लागेल तशी, जास्त पण घ्यायची नाही त्या त्याच्यासाठी. अशा पद्धतीने लावून घेतल्याच्या नंतर आपण त्याला आकार देण्यासाठी स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलक्या हाताने अशीकडे अशा पद्धतीने सगळीकडे पसरून घेणार आहोत. सगळीकडे पसरून झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने पसरवली आहे. सगळीकडे आपण लावून घेतलेले आहे. जिथं कमी वाटत असेल तिथं क्रीम अजून टाकून परत त्याला असा शेप द्यायचा आहे. सगळीकडे आपण छान अशी पसरून घेतलेली आहे. जिकडं जास्त वाटेल तिकडची काढून घ्यायची आणि जिकडं कमी वाटेल तिकडं परत थोडीशी क्रीम टाकून त्याला शेप द्यायचा. त्यानंतर आपण त्यावर त्याच्यावरती सेकंड लेअर ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्यावरती सेकंड लेअर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण परत त्याच्यामध्ये रसमलाईचं दूध जे आहे ते आपण टाकलेलं आहे सगळीकडे. अशा पद्धतीने सगळीकडे टाकून घेतलेले आहे. सगळीकडे टाकून झाल्याच्या नंतर आपण त्यावरती क्रश टाकलेला आहे. रसमलाई क्रश टाकल्याच्या नंतर आपण त्याला परत एकदा स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घेणार आहोत. सगळीकडे पसरून झाल्याच्या नंतर आपण त्याला सगळ्या साईडने पसरवलं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये पसरून झाल्याच्या नंतर आपण जे त्याच्यामध्ये ज्या साईडला आपल्या के केकचा थोडासा तुकडा निघलेला वाटेल अशा अशा साईडला परत क्रीमने आपण आधी लेअर देऊन सेट करणार आहोत. अशा पद्धतीने लेअर दिलेला आहे आणि ती त्या साईड आपण भरून घेतलेले आहे जिकडं कमी वाटेल तिकडं, आणि परत त्याला आपण अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. असा शेप दिल्याच्या नंतर ज्या साईडला कमी वाटते तिकडची क्रीम आपण लावून घेतलेली आहे व ज्या साईडला जास्त वाटते तिकडची क्रीम आपण काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण त्याची लेवल करणार आहोत. त्यानंतर आपण सेकंडची पण लेवल केल्यानंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने आपण त्याच्यानंतर आपण दोन्ही साईडच्या मध्ये जो स्पेस होता त्याला अशा पद्धतीने क्रीम लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्याचा जो स्पेस भरून निघण्यासाठी क्रीम लावलेले आहे, अशा स्पेस भरून निघला आहे या क्रीम लावल्यामुळं. नंतर आपण त्याच्यावरती तिसरा लेअर टाकून अशा पद्धतीने परत आपण त्यामध्ये रसमलाईचं मिल्क जे होतं ते त्याच्यावरती टाकून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याला अशा पद्धतीने सगळं टाकल्याच्या नंतर सगळीकडे क्रीम लावून अशा पद्धतीने आपण त्याला शेप देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने आपण शेप जसजसं जिथं कमी वाटेल तिथं आपण क्रीम लावायची आणि जिथं जास्त वाटेल तिथली क्रीम काढायची. अशा पद्धतीने आपण त्याला हलक्या हाताने शेप देणार आहोत. आपला शेप तयार झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा शेप आपला पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने आपण परत जिथं क्रीम कमी असेल तिथे लावून घेतली आणि अशा पद्धतीने परत आपण त्याला शेप दिलेला आहे आणि जिकडं जास्त आहे तिकडची क्रीम अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढून घेतलेली आहे आणि त्याला शेप दिलेला आहे. आपला शेप तयार झाल्यानंतर आपण त्यावरती क्रश टाकून अशा पद्धतीने सगळीकडे स्पॅच्युलाच्या साहाय्याने लावून घेतलं मधल्या साईडला आणि नंतर आपण त्याला अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. अशा पद्धतीचा आकार झाल्याच्या नंतर आपण त्या केकला आपण फुलं काढणार आहोत. त्यानंतर आपण एका बॅगला पायपिंग बॅगला नोजल लावून आपण त्यात क्रीम भरून अशा पद्धतीचे फुलं काढून घेणार आहोत. सगळीकडे आपण वरच्या साईडला अशा पद्धतीचे फुलं काढणार आहोत. आपण हे फुलं काढून घेतलेले आहे. सर्व फुलं काढल्याच्या नंतर आपण त्यामध्ये खालच्या साईडला पण आपण त्याला फुलं म्हणजे छोटीशी डिझाईन काढणार आहोत. अशा पद्धतीने आपले फुलं तयार झालेले आहेत. नंतर आपण त्याला खालच्या साईडला सुद्धा आपण अशाच पद्धतीने छोटी डिझाईन करून घेणार आहोत. आपली अशा पद्धतीने खालच्या साईडची डिझाईन कंप्लीट झालेली आहे. नंतर आपण त्यावरती रसमलाई लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण डेकोरेशनसाठी आपण वरती रसमलाई लावलेली आहे. अशा पद्धतीने आपण लावून घ्यायची. सर्व रसमलाई आपण त्याच्यात लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने डेकोरेशनसाठी आपण रसमलाई लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती रसमलाई लावल्यानंतर आपण गुलाबाच्या पाकळ्या ज्या असतात त्या वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आपण सगळीकडे डेकोरेशनसाठी लावणार आहोत. त्यासाठी आपण त्या पाकळ्या घेतल्या होत्या. त्यानंतर आपण त्या पाकळ्या अशा पद्धतीने एक एक करून सगळीकडे टाकून घेणार आहोत. ज्यांना आवडत नसतील त्यांनी नाही लावल्या तरी चालेल, पण आपण इथे लावून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने ज्याला आवडत असतील त्यांनी लावा, ज्याला नसेल आवडत त्यांनी नाही लावल्या तरी चालेल. अशा पद्धतीने आपण गुलाबाच्या पाकळ्या सगळीकडे टाकलेल्या आहेत आणि आपला रसमलाई केक तयार झालेला आहे. खायलाही छान लागतो. क्रश टाकल्यामुळे केकला टेस्ट पण खूप छान येते आणि आवडल्यास नक्की करून पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.